जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखनी. परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन वना माझी. शांतिरूपे नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्त्व वडिलांचे. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. तुकाराम महाराज म्हणतात, व्यक्तीने नीतिमान, प्रामाणिक आणि न्याय मार्गाने संपत्ती मिळवावी. गरिबांचे शोषण न करता उत्तम व्यवहार करून संपत्ती कमवावी. धनाचा खर्च करताना अलिप्त, विचारपूर्वक आणि केवळ स्वतःच्या सुखासाठी नव्हे तर गरजेपुरता करावा. जो व्यक्ती वरीलप्रमाणे नीतीने वागते तिला समाजात सन्मान मिळतो, तिचे जीवन सुख समाधानाचे होते आणि तिचा वारसा उत्तम असतो. समाजात शांतता आणि सलोखा राखण्यासाठी दुसऱ्यावर उपकार करावे. कोणाचीही निंदा करू नये, कारण निंदेमुळे समाजात वैरभाव निर्माण होतो. परस्त्रीला आई बहिणीप्रमाणे मानावे. केवळ मानवाबद्दलच नव्हे तर गाई पशूंचे पालन करणे आणि भुकेल्या तहानलेल्यांना ओळखणे महत्त्वाचे कार्य आहे. व्यक्तीने समाजात शांतताप्रिय आणि सलोख्याने राहावे, कोणाचीही वाईट चिंतू नये. आपल्या चांगल्या आचरणाने कुटुंबाची आणि समाजाची प्रतिष्ठा वाढते. तुकाराम महाराज सांगतात की उत्तम, नैतिक, परोपकारी, शांततामय आणि सदाचारी जीवन जगणे हेच खऱ्या मानवी जीवनाचे सार आहे. या सात्विक आणि सामाजिक जीवनातूनच खरे वैराग्य प्राप्त होते, जे व्यक्तीला श्रेष्ठ जीवन मिळवून देते. थोडक्यात, या अभंगातून संत तुकाराम महाराज एका न्यायी, नैतिक, परोपकारी आणि शांततामय समाजाची कल्पना मांडतात, जिथे प्रत्येक व्यक्ती उत्तम व्यवहार, शुद्ध आचरण आणि भूतदयाने जगते.